आहे ते एकरी आपण यांना एक 10 किलो दिलं होतं. आता हे 2 एकराचा प्लॉट आहे जवळजवळ, याला आपण 20 किलो ह्युमिक ग्रॅन्युल दिलं होतं आणि त्यानंतर आपण याला पाण्यामार्फत ॲग्री टू गोल्ड आणि ह्युमिक असं 1 लिटर या प्रमाणामध्ये एकरी सोडलेलं आहे. तर तुम्ही या ठिकाणी पाहत असाल, आज हा कांद्याला जो एक प्रकारची कलर चमक आली आहे. आणि तुम्हाला मी एक अजून एक सांगू इच्छितो का हा जर कांदा आहे, याला निघायला अजून 18 ते 20 दिवस टाईम आहे, तरी पण शेतकऱ्यांनी आज हा कांदा हार्वेस्टिंग करायला सुरुवात केली आहे. आता त्यांच्या तोंडूनच आपण ऐकू, तुम्ही इतक्या लवकर हार्वेस्टिंग का करू राहिले प्लॉटचं?
झाला, कांद्याची साईज झाली, फुल साईज झाली, कलर पण आहे.
हम्म, हम्म,
मग थांबून तरी काय, त्याच्यामुळे चालू केलाय आज काढायला. आज 2 महिने 22 दिवसाचा कांदा आहे.
2 महिने 22 दिवसाचा कांदा आहे. तर शेतकरी मित्रांनो, 2 महिने 22 दिवसाचा कांदा आपल्या ॲग्री वेस्टीज कंपनीच्या माध्यमातून जे आपण शेड्यूल दिलं होतं, तर त्यांनी हा अशा प्रकारचा कांदा तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतो. तर तुम्ही शेतकऱ्यांना अजून काय सांगू इच्छिता त्याच्याबद्दल?
चांगला जबरदस्त रिझल्ट झाला मला वेस्टीज कंपनीच्या औषधांचा.
बर, आणि कन्सल्टिंगच्या बाबतीत तुमचा काय अनुभव आहे? आतापर्यंत अनेक कंपन्या तुमच्याकडे येऊन गेल्या असं मी ऐकलं होतं आणि
हा, कंपनी भरपूर येऊन गेल्या, पण याचा रिझल्ट आता डायरेक्ट आपल्याला भेटलाय हो.
हां हां
100 टक्क्यामध्ये, कारण की हा कांदा जवळपास 20-22 दिवस आधी निघला.
आधी निघला. तर मी तुम्हाला शेतकरी मित्रांनो, तुम्हाला एक सांगू इच्छितो का हे डोंगराच्या कडेला असा परिसरामध्ये प्लॉट आहे आणि कंपनी यांच्याकडे येऊन गेल्यात. त्यांना अनेक कंपनीचं जे प्रॉडक्ट आहे ते देण्याचा आग्रह त्यांनी धरला, परंतु सुरुवातीपासूनच मी त्यांना सांगितलं होतं का तुम्ही जर कांद्याच्या बेसल डोसापासून माझं नियोजन घेणार असेल तर 100% शेवटपर्यंत माझं नियोजन तुम्हाला घ्यावं लागेल. तुम्ही जर माझ्या पद्धतीने मी सांगत त्या ट्रीटमेंटने जर कांद्याचं उत्पादन केलं तर 100% तुम्हाला रिझल्ट येणार. आणि ह्या शेतकऱ्याने माझ्यावर जो विश्वास दाखवला आणि त्या विश्वासाचं जे फळ आज तुम्हाला या ठिकाणी या कांद्याच्या रूपाने पाहायला मिळते, तर ते अशा प्रकारे आपण कन्सल्टिंग या ठिकाणी केलं आहे. याच्यामध्ये काय झाले, पहिली गोष्ट आपल्या खताचा जो वाढणारा खर्च आहे तो कमी झाला. त्यानंतर ह्या कांद्याला एकूण तीनच फवारण्या झाल्या. बरोबर आहे?
तीन फवारण्या झाल्या.
आता ह्या संपूर्ण कांद्याला तीनच फवारण्या झाल्या आणि तुम्ही तीन फवारण्यामध्ये पाहत असताना अशा प्रकारची क्वालिटी आली. आता ह्या भागात अनेक ठिकाणी अजून बी कांद्याची, लाल कांद्याची लागवड आहे, परंतु त्या ठिकाणी लाल कांद्याचा पूर्ण माना वाकलेला आहे आणि शेतकऱ्यांना हातात चिंगळीसुद्धा लाभले नाही. आणि आपण हे 18 दिवस अगोदर जे पीक काढले, तुम्ही सांगा, हे अजून जर 10 दिवस वावरत असतात तर ह्या कांद्याची साईज कमीत कमी 225 ग्रॅमपर्यंत भरली असते.
आणखी- हा, वाढली.
पण भाव असल्यामुळं शेतकऱ्याला थोडं लालूच लागलेली आहे आणि इलेक्शन बी थोडं असता कारणाने त्यांनी लगेच ह्या पाठीमागं पाहत असाल आपल्या हार्वेस्टिंग चालू आहे. या ठिकाणी 10 ते 12 लेडीज कांदे उपटण्यासाठी या ठिकाणी प्लॉटमध्ये आहे, कारण आता 4,500च्या आसपास भाव आहे, बरोबर आहे?
हा, 4.5.
हां, तर अशा पद्धतीने हे आपण कांद्याचा आवरेज काढले. तर तुम्ही शेतकऱ्यांना आता शेवटचा संदेश काय देऊ शकता आपल्या कंपनीबद्दल, कन्सल्टिंगबद्दल आणि तुम्हाला ह्या कांदा पीक करण्यापासून काढणीपर्यंत माझा आणि कंपनीचा काय अनुभव आला आणि शेतकऱ्यांना तुम्ही काय सजेशन देऊ शकता?
नाही, आपण जी वेळोवेळी ट्रीटमेंट घेतली, औषधं वगैरे सोडली, त्याचा 100% रिझल्ट आलेला आहे. फक्त सुरुवातीपासून शेवटपर्यंत जर वापरलं तर रिझल्ट येतो या.
हां हां
त्याच्यामुळे हे वापरलं पाहिजे, काय अडचण नाही. रिझल्ट म्हणजे एकदम हा, एक नंबर रिझल्ट.
एक नंबर. शेतकऱ्यांना काय संदेश असेल, मोलाचा संदेश एक दोन ओळीमध्ये सांगा. कॅमेरेकडे द्या. आपला हा यूट्यूब चॅनल आहे आणि शेतकऱ्यांना आता ह्या भागातला मी आहे, तुम्ही पण या भागातले आहेत, बरोबर आहे. परंतु शेतकऱ्यांना जोपर्यंत तुम्ही तुमचा खरा अनुभव सांगणार नाही, याच्यामध्ये आपण कोणाचं उहापोह करत नाही. परंतु ॲक्च्युली तुम्ही जे काम केलं आणि तुम्हाला आलेला प्लॉटचा अनुभव आहे, शेतकऱ्यांना दोन ओळीमध्ये मार्मिकपणे सांगा फक्त. कॅमेऱ्याकडे पहा थोडं.
नाही, शेतकऱ्यांनी वापरलं पाहिजे हे औषधं. त्याला रिझल्ट येतोय 100%.
बर बर
आणि त्यातल्या त्यात जर रोपापासून पहिल्यापासूनच जर वापरलं तर याच्यात आणखीन फरक पडेल रिझल्टला. कारण की आपण रोपाला वापरलं नव्हते औषध.
हां हां
आणि लावून झाल्यानंतर एक 7-8 दिवसानंतर ही ट्रीटमेंट चालू केली. जर पहिल्यापासून असलं तर आणखीन खर्चाचं पण हा, बचत झाली असती.
बचत झाली. बर बर
रिझल्ट पण चांगला आला आणि हा पण रिझल्ट खूप चांगला आला.
ठीक आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता हे जे आपले शेतकरी होते गोरख दिलीप पवार, राहणार खडांबे, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर, त्यांचा हा प्लॉटचा आज हार्वेस्टिंग सुरू आहे आणि आज किंवा उद्या 2 दिवसात हार्वेस्टिंग पूर्ण होऊन कांदा आपण एक दोन दिवस पाती सगळे या ठिकाणी वाळवणार आहे. कांद्याला तुम्ही पाहत असाल, कलर पण छान आलाय, एकदम रेड कलर आलाय. बरं, तुमच्या ह्याच्यातला दाखवतो. अशा प्रकारची साईज पूर्ण टोटल कांद्याची झालेली आहे. तर मी सर्व शेतकरी बंधूंना सांगू इच्छितो का अनेक कंपन्यांच्या मागं पळण्यापेक्षा व्यवस्थित जैविक आणि रासायनिक याचं कॉम्बिनेशन जर केलं तर 100% शेतकरी सुखी झाल्याशिवाय राहणार नाही. Wish you all the best. Thank you.